प्रकाशन अहमदाबाद यांच्यामार्फत लवकरच प्रकाशित होणाऱ्या स्मृतिमंजुषा या पुस्तकाच्या लेखिका सौ निर्मला मधुकर जाधव यांनी लिहिलेल्या ललित लेखापैकी मुलांवरील संस्कार. आजच्या धक्काधक्कीच्या जीवनात जग वेगवान झाले आहे. या धावपळीच्या जीवनात कोणाला थांबायला वेळ नाही. डिजिटल युगात वावरत असताना मुलांवरचे संस्कार विसरत चाललो आहोत. प्रसार माध्यमांचा वापर मोठ्या प्रमाणावर होत आहे. त्यातील मोबाईल ही वस्तू सर्वांकडे आहेच. घरामध्ये आज दोन वर्षाच्या मुलाकडे सुद्धा मोबाईल वापरताना पाहायला मिळते. घरात घरातील मंडळीच या गोष्टीला जबाबदार असतात. मोबाईल दिलं की मुलं शांत होतात हे आपल्याला माहिती असतं, म्हणून आपण मुलाला शांत करण्यासाठी मोबाईल हातात देतो आणि एवढ्या लहान वयात मुलांची बोटे स्क्रीनवर फिरू लागतात. मुले मोबाईलशिवाय जेवत नाहीत. अभ्यास करताना, जेवताना, झोपताना त्यांना मोबाईल हवाच. आई वडिलांना मुलांसाठी थोडा वेळ दिला पाहिजे. मुलांशी गप्पा मारल्या पाहिजेत. मुलांना शाळेत घडवलेल्या सर्व बाबी बसून विचारल्या पाहिजेत. अभ्यास विचारला पाहिजे. आपल्या अभ्यासाकडे लक्ष देणारी मोठी माणसं जर घरामध्ये असतील तर मुले वाईट गोष्टीपासून, वाईट मित्रांपासून दूर राहतात. मुलांवर संस्कार करणारे आपण आई वडीलच असतो हे विसरता कामा नये. केवळ पैशाच्या मागे आपण धावत असू तर ते योग्य नाही. पैसा आपल्या जीवनात पुरेसा नसतो. गरीब माणसेसुद्धा चांगल्या प्रकारचे जीवन जगतात. हे आयुष्यात ते आयुष्यात समाधानी असतात. समाधान पैशाने विकत घेता येत नाही, म्हणून आहे त्यात समाधान मानले तरच आपण आपल्या आयुष्यात समाधानी होऊ शकतो. एका दिवसात कोणी श्रीमंत होत नाही, त्यामागे त्याचे परिश्रम असतात. पूर्वी आम्ही वडिलांच्या धाकात असायचो. वडिलांच्या डोळ्यांकडे पाहिले की भीती वाटायची. एक प्रकारची आदरयुक्त भीती आमच्या मनात असायची. आता मुले आई वडिलांचा आदर तर दूरच, कोणालाही घाबरत नाहीत. मुलांच्या बाबतीत योग्य वेळी योग्य निर्णय आपल्याला घेता आले पाहिजेत. मुले संस्कारित झाली पाहिजेत. आधुनिक युगाबरोबर धावत असताना थोडे मागे वळून पाहिले पाहिजे. आपल्या कुटुंबापासून संस्काराची सुरुवात होते. घरातील वातावरण ज्या पद्धतीचे असते त्याप्रमाणे मुले घडतात. तेव्हा घरात नेहमी चांगले वातावरण असले पाहिजे. मुलांनी कोणतीही वस्तू मागितली तर ती लगेच आपण आणून देतो असे न करता आपण मुलाला म्हटले पाहिजे, या परीक्षेत तुझा नंबर आला की तुला आम्ही सायकल घेणार आहोत.
मुलगा जे मागत असतो ते घेऊन देणार आहोत असे सांगावे. लगेच हट्ट पुरवू नये, नाहीतर कोणत्याच वस्तूचे मोल मुलाला कळणार नाही. अशा काही गोष्टींचं आमिष चांगल्यासाठी दाखवावं लागलं तरी चालेल. मोठ्यांशी आदराने वागले पाहिजे, लहानांशी प्रेमाने वागले पाहिजे, आज्ञापालन केले पाहिजे. अशा बऱ्याच गोष्टी आपण मुलांच्या सोबत थोडा वेळ काढून समजावल्या पाहिजे. जो आईवडिलांची सेवा करणे हे आपले कर्तव्य मानतो तो जगात सुपुत्र ठरतो. तेव्हा सुपुत्र बनायचं की कुपुत्र बनायचं हे मुलांनीच ठरवलं पाहिजे.